Dhule शहराजवळील सुरत नागपूर महामार्गालगत असलेल्या भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय येथील अंतर्गत व बाह्य स्वच्छतेकडे होत असलेल्या दुर्लक्षाबाबत ठेकेदाराची चौकशी करून दोषींवर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी RPI Athawale गटाचे मराठा व्यापारी आघाडीचे महामंत्री पंकज साळुंके यांनी रुग्णालय व महाविद्यालय प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील गरीब, वंचित आणि दुर्बल घटकात असलेल्या रुग्णांना वैद्यकीय उपचारांसाठी हक्काचं ठिकाण म्हणून हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाकडे पाहिलं जातं. शासन देखील दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा निधी वैद्यकीय उपकरणे, स्वच्छता, औषधे, डॉक्टर्स इत्यादी कर्मचाऱ्यांच्या वेतनावर खर्च करीत असते. मात्र असे असताना आजच्या स्थितीत हिरे वैद्यकीय महाविद्यालयातील स्वच्छतेकडे पाहिलं तर आपण माणसांच्या रुग्णालयात आहोत की जनावरांच्या, असा प्रश्न निर्माण होतो. संपूर्ण परिसरात अस्वच्छतेचा कळस असून हे रुग्णालय नसून कचरा डेपो झाल्यासारखं चित्र वाटतं. मग प्रश्न निर्माण होतो की स्वच्छतेवर होणारा खर्च जातो कुठे? महाविद्यालय परिसरातील दुर्गंधी, अस्वच्छता पाहून प्रचंड किळस येते. dhule शहर हे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 आणि राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 211 या तीन प्रमुख राष्ट्रीय महामार्गांवरील शहर आहे. दररोज महामार्गावर लहान मोठे अपघात होत असतात. अपघातानंतर प्रथम प्राधान्याने रुग्णाला हिरे वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात येतं. dhule, नंदुरबार, जळगाव या तीन जिल्ह्यांसह मालेगाव, बागलाण तसेच मध्य प्रदेश राज्यातील सेंधवा, गुजरात राज्यातील डांग आणि इतर सीमावर्ती भागातून रुग्ण हिरे रुग्णालयात उपचारांसाठी येत असतात. एवढ्या मोठ्या प्रमाणात रुग्णांचा ओघ पाहता शासनाकडून हिरे महाविद्यालयासाठी दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा निधी देखील खर्च होत असतो. एवढ्या मोठ्या प्रमाणात रुग्ण येत असताना स्वच्छतेबाबत उच्चतम दर्जा राखणं आवश्यक आहे. मात्र प्रत्यक्षात स्वच्छतेबाबत प्रचंड उदासीनता आणि दयनीय स्थिती दिसून येते. महाविद्यालयातील OPD आणि इतर विभागात अस्वच्छता आणि दुर्गंधीमुळे रुग्ण, त्यांचे नातेवाईक, महाविद्यालयातील अधिकारी व कर्मचारी या सर्वांच्याच आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. सर्वात संवेदनशील विभाग असलेल्या प्रसूती विभागात तरी किमान चांगली स्वच्छता ठेवणं आवश्यक आहे. मात्र प्रत्यक्षात स्थिती पाहता उघड्यावर टाकलेले कपडे, जवळच फेकलेले शहाळे, इतर मेडिकल वेस्ट, उष्टे खरकटे यामुळे प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. त्याची तातडीनं स्वच्छता करण्यात यावी. महाविद्यालय एका नाल्यावर उभा आहे. सध्या हा नाला तुंबलेला आहे. थोड्याच दिवसात पावसाळा सुरू होतोय. स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. या नाल्याची स्वच्छता होणं हे अत्यंत गरजेचं आहे. सध्या तुंबलेल्या नाल्यातून दुर्गंधी सुटत आहे. त्याची स्वच्छता करणं अत्यंत आवश्यक आहे. तसेच त्याला बंदिस्त केलं तर इतर आजारांवर नियंत्रणास मोठी मदत होणार आहे. महाविद्यालयाच्या परिसरात असलेल्या स्वच्छतागृहांमध्ये प्रचंड अस्वच्छता आहे. ते कितीतरी महिन्यांपासून स्वच्छ केले नाहीत असं एकंदरीतच दिसतंय. जेथे महाविद्यालयाची स्वच्छता राखली जात नाही तेथे स्वच्छतागृहांची स्वच्छतेची अपेक्षा बाळगणं चुकीचं असलं तरी 2 दिवसात स्वच्छतागृह पूर्ण क्लीन करण्यात यावे. महाविद्यालयाच्या परिसरात जागोजागी गुटखा तंबाखू खाणाऱ्यांवर, पिचकाऱ्या मारणाऱ्यांवर, महाविद्यालय परिसराचं विद्रुपीकरण करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. अशा पिचकारी छाप लोकांवर कारवाई करण्यासाठी कठोर भूमिका घेण्यात यावी. त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यासह शासकीय जागेचं विद्रुपीकरण करणाऱ्या अशा पिचकारी बहाद्दरांवर गुन्हे दाखल करण्यात यावे. महाविद्यालयातील अपघात विभाग, स्त्री आणि पुरुष बाह्यरुग्ण विभागासह इतर विभागात आपण एक क्षण देखील उभे राहू शकणार नाही अशी स्थिती आहे. या निवेदनाद्वारे आपणास कळवितो की येत्या 8 दिवसात महाविद्यालयातील स्वच्छतेच्या बाबत ठोस भूमिका घेऊन संपूर्ण परिसर माणसांना वापरण्यालायक करण्यात यावा. स्वच्छतेसाठी आवश्यक असेल तर बाह्य यंत्रणेचा वापर करण्यात यावा. जर जुना ठेकेदार योग्य व कायदेशीर पद्धतीने काम करत नसेल तर त्वरित त्याचा ठेका रद्द करून त्याच्यावर कायदेशीर फौजदारी कारवाई करण्यात यावी. 8 दिवसानंतर आम्ही पुन्हा महाविद्यालयात भेट देऊन पाहणी करून त्यानंतर देखील स्वच्छता करण्यात आलेली दिसली नाही तर आम्ही आणि कार्यकर्ते संपूर्ण परिसराची स्वच्छता करून संपूर्ण कचरा तुमच्या दालनात आणून टाकू. त्यानंतर होणाऱ्या सर्व परिणामास आपण आणि आपली यंत्रणा जबाबदार राहील, याची आपण गांभीर्यानं दखल घ्यावी, असं पंकज साळुंके यांनी निवेदनात नमूद केलं आहे.
मराठा आणि व्यापारी आघाडीच्या वतीनं आम्ही इथे जिल्ह्यातील, आपल्या dhule जिल्ह्यातील भाऊसाहेब हिरे महाविद्यालय जे आहे, ज्याला आपण सिव्हिल हॉस्पिटल म्हणतो, इथं आलेलो होतो यांना निवेदन देण्यासाठी. तर इथला जो विषय आहे खास करून सुरक्षा आणि स्वच्छता. सुरक्षतेच्या बाबतीमध्ये इथे जे काही इकडच्या एरियातले तरुण आहेत ते आज इकडच्या एरियामध्ये येऊन इथे खोदकाम चाललं आहे, इथे येऊन खुशाल दारू पितात, धिंगाणा करतात आणि इथले जे ॲडमिट असलेले रुग्ण आहेत तर त्या रुग्णांची सुद्धा अरेरावी करतात. शिवाय ही स्वच्छता जी आहे, असं वाटतं की आपण इथे शासकीय रुग्णालयात आलेलो आहोत, परंतु ते माणसांच्या की गुरांच्या. जर आज शासनाच्या वतीनं दरवर्षी अर्थसंकल्पीय जो बजेट होतो त्याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला, प्रत्येक रुग्णालयाला हजारो करोड रुपयांचा निधी दिला जातो. मग हा निधी जातो कुठं नेमका, हा प्रश्न आमच्या सकट सगळ्या पूर्ण महिला वर्गाला पडलेला आहे. आम्ही इथे आल्यानंतर सगळी चर्चा केली, यांना सगळे फोटोग्राफ्स, यांना व्हिडिओज दाखवले स्वतः साहेबांना, CIG Bhamre जे आहेत अधिष्ठाता. तर याच्यामध्ये आम्ही 8 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. 8 दिवसामध्ये जर या ठिकाणी स्वच्छता झाली नाही, जर तो नाला पॅक केला नाही, इथे नाला देखील आहे, त्या नाल्यामध्ये अक्षरशः MIDCमधलं सगळं पाणी त्या नाल्यातून वाहून येतं. आता नुकताच पावसाळा सुरू होणार आहे, आता त्या नाल्यामध्ये जर पावसाचं पाणी जमलं तर काय करणार? शिवाय त्या नाल्याच्या वरती महिलांचं प्रसूतीगृह आहे, तर असे सगळे विषय घेऊन आम्ही इथं आलेलो होतो. तर जर येत्या 8 दिवसामध्ये याच्यावरती कारवाई झाली नाही आमच्या निवेदनावर, तर आम्ही सगळ्या बिल्डिंगची साफस्वच्छता आमच्या स्वखर्चाने करून, सगळे माणसं मिळून त्याची सगळी साफस्वच्छता करून त्याचा सगळा कचरा जो आहे हा कचरा साहेबांच्या कॅबिनमध्ये आणून टाकू.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.